शंकराच्या पिंडीवर पाण्याचा अभिषेक करून शिवमहिम्न ज्यांना मराठी येतं, ज्यांना संस्कृत येतं त्यांनी वाचन करावं. त्यानंतर रुद्र मराठी किंवा संस्कृत येतो त्याचं वाचन पठन करावं. त्यानंतर महामृत्युंजय आत्ताच आपण म्हटलेलं आहे, शंकराचा अतिउच्च आणि सामर्थ्यशाली मंत्र, त्याला मृत्युंजय असं म्हणतात. तो मृत्यूवर मात करणार आहे म्हणून त्याला मृत्युंजय म्हणतात. त्या पाठोपाठ या पंचायतनामध्ये मातोश्री पार्वतींचं श्री सुक्ताचं देखील पठण केलं जातं. कालभैरव अष्टक हे क्षेत्रपाल दैवत आहेत या विश्वाचे, त्यांची सेवा सन्मान केला जातो म्हणून कालभैरव अष्टक देखील वाचलं जातं. शिवनामावली म्हणून आरतीनंतर आपण एकशे आठ बिल्वपत्र भगवान शिवाच्या पिंडीवर करत असतो. येणेप्रमाणे प्रभू रामचंद्र हे भगवान शिवाचे गुरु आहेत म्हणून रामरक्षेचा सुद्धा त्यात समावेश आहे.